कधी तुम्ही चपातीवर भिजवलेलं बेसन पीठ टाकलं का? तर आज टाका. नमस्कार, मी प्रीती, प्रीती खंडार रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज आपण भिजवलेल्या बेसन पिठापासून व लाटलेल्या पोळीपासून एक एवढा भन्नाट नाश्ता बनवणार आहोत की जो एकदा जर आपण बनवला तर मुलं आपल्याला वारंवार बनवायला लावतील. रोज रोज मुलांना तीच ती पोळी खाऊन कंटाळा येतो, मग ते कधी कधी पोळी खायला कंटाळा करतात. तेव्हा आपण आपल्या हाताने अशी छान अशी बेसन पोळी करून आपण मुलांना नक्कीच देऊ शकतो. त्याच्यासाठी बघा, इथे मी अर्धा कप एवढी कणिक घेतलेली आहे व अर्ध्या कपापेक्षाही अर्धा एवढं बेसन घेतलेलं आहे आणि त्याच्यात त्याच्याहीपेक्षा अर्ध आपल्याला तांदळाचं पीठ लागणार आहे. आता हे तीन पीठ आपण इथे मिक्स केल्यानंतर अर्धा चम्मच आपल्याला इथे मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर आता त्याच्यामध्ये आपल्याला थोडा ओवा घालायचा आहे, कारण आपण बेसनाचा पदार्थ बनवत आहोत आणि बेसनाचा पदार्थ हा खायला जड असतो, त्या कारणाने आपल्याला इथे ओवा आवर्जून वापरायचा आहे. त्याच्यानंतर एक चम्मच एवढं तीळ घालायचं आहे. तिळाने या पदार्थाला खूप अशी छान चव येते. नंतर आपल्याला एक ते दोन चम्मच इथे तेल घालून घ्यायचं आहे. आता हे सगळं साहित्य कणकेमध्ये घातल्यानंतर आता आपल्याला हे साहित्य सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा, तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ पाहत आला असाल आणि व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल आणि तुम्ही जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडने असलेली बेल आयकॉनची बटनसुद्धा प्रेस करायला विसरू नका. आणि तुम्ही याच्या आधी जर चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर तुमचे खूप खूप असे धन्यवाद. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटत आहे ते मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आता छान असं पीठ मिक्स झाल्यानंतर आता याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि या कणकेचा आपल्याला एक गोळा इथे तयार करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता, ज्याप्रमाणे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रकारेच आपल्याला सर्व प्रोसेस करायची आहे. तर इथे बघू शकता, आपल्या कणकीचा छान असा गोळा बनवून इथे तयार झालेला आहे. आणि आता हा जो कणकीचा गोळा आहे तो आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं मुरू द्यायचा आहे. बेसन पीठ मुरेपर्यंत इकडे बघा, आपल्याला एक भांडं घेऊन घ्यायचं आहे आणि या भांड्यामध्ये अर्धी वाटी एवढं आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. बेसन पीठ घेतल्यानंतर आता त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चम्मच एवढं एवढी हळद याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. हळद घातल्यानंतर आता अर्धा चम्मच आपल्याला इथे मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर अर्धा चम्मच आपल्याला इथे तिखट घालून घ्यायचं आहे. तिखट घातल्यानंतर अर्धा चम्मच आपल्याला इथे तीळ घालून घ्यायचे आहे. तसेच आपल्याला अर्धा चम्मच इथे ओवा घालून घ्यायचा आहे. जसं मी पहिल्यांदा सांगितलं तसंच आपल्याला जेव्हाही आपण बेसन पीठ वापरतो किंवा बेसनाचा कोणताही पदार्थ करतो तेव्हा आपल्याला ओवा इथे वापरणे आवश्यक आहे. आता हे सगळे मसाले याच्यामध्ये घालून घेतल्यानंतर आता आपल्याला बारीक किसलेला आलू इथे घालून घ्यायचा आहे. तर मी इथे आधी किसून ठेवलेला होता आणि त्याला स्वच्छ असा धुवून याच्यामध्ये घालत आहे. नंतर आपल्याला इथे अर्धा बारीक चिरलेला टोमॅटो वापरायचा आहे. नंतर आपल्याला इथे कांदा घ्यायचा आहे, तो सुद्धा मी बारीक इथे चिरून घेतलेला आहे.
आणि लास्टमध्ये आपल्याला इथे बारीक चिरलेली कोबी घ्यायची आहे. कोबीऐवजी तुम्ही इथे सिमला मिरची वगैरे वापरू शकता, म्हणजे ज्या भाज्या असेल त्या भाज्या आपण आपल्या आवडीनुसार इथे वापरू शकतो. आता सगळं साहित्य याच्यामध्ये घातल्यानंतर आपल्याला एक चम्मच घ्यायचा आहे आणि या चमच्याने अशा प्रकारे हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे सगळं मिक्स झाल्यानंतर आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर याचं आपल्याला पातळसर असं बॅटर इथे तयार करायचं आहे. तर बघा इथे घट्टसर असं बॅटर आपल्याला बनवायचं नाही, पातळ असं बॅटर बनवायचं आहे. तर अशा प्रकारे मी इथे बेसनाचं छान असं बॅटर इथे तयार करून घेतलेलं आहे. एकदा तुम्ही तुमच्याकडे अशा प्रकारे बेसनपोळी मुलांना करून दिली ना तर मुलं तुम्हाला वारंवार ही बेसनपोळी करून नक्कीच मागेल, म्हणून तुम्ही तुमच्याकडे एकदा नक्की बेसनपोळी बनवा. एकीकडे आपलं बॅटर बनून तयार आहे आणि एकीकडे आपली कणिकसुद्धा छान अशी मुरलेली आहे. आता ही जी कणिक आहे ही आपल्याला थोडी अशी चुरून घ्यायची आहे, जेणेकरून ही कणिक अशी मस्त नरम पडेल. म्हणजे जशी आपण पोळी बनवतो तशी आपल्याला इथे कणिक बनवून तयार करायची आहे. कणिक इथे तयार आहे. आता याचे आपल्याला छोटे छोटे असे चार गोळे इथे तयार करून घ्यायचे आहे. ज्याप्रमाणे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणेच आपल्याला सगळं इथे करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी इथे चार गोळे करून घेतलेले आहे. आता याच्यामधला एक गोळा आपल्याला घ्यायचा आहे आणि एक पोळी इथे लाटून घ्यायची आहे. तर बघू शकता इथे मी असा पोळपाट घेऊन घेतलेला आहे आणि एक गोळा घ्यायचा आहे, त्याच्यावर थोडं असं पीठ घालून घ्यायचं आहे आणि याची आपल्याला छान अशी इथे चपाती करून घ्यायची आहे. ज्याप्रमाणे आपण आपल्या घरी रोज चपाती बनवतो त्याप्रमाणेच आपल्याला ही चपाती अशा प्रकारे बघा लाटून घ्यायची आहे. तर मी अशा प्रकारे इथे चपाती लाटून घेणार आहे. तर बघू शकता इथे आपली छान अशी चपाती बनवून तयार आहे. इथे बघा चपाती छान अशी बनवून तयार आहे. आता आपल्याला गॅसवर अशा प्रकारे एक तवा ठेवून घ्यायचा आहे. तर बघू शकता मी अशा प्रकारे गॅसवर तवा ठेवून घेतलेला आहे. आता डोशाचा तवा आपण इथे ठेवून घेतलेला आहे आणि त्याच्यावर अशा प्रकारे ही चपाती घालून घेतलेली आहे. आता आपल्याकडे काट्याचा चम्मच असतो, त्या चमच्याने आपल्याला अशा प्रकारे याला बारीक बारीक असे छिद्र करून घ्यायचे आहे. तर इथे आपले छान असे छिद्र करून तयार आहे. आता आपल्याला जे आपण सारण केलेलं होतं ते सारण अशा प्रकारे बेसनाचं याच्यावर अशा प्रकारे घालून घ्यायचं आहे. म्हणजे आपली जी पोळी आहे ती पोळी पूर्णतः झाकून जाईल एवढं सारण अशा प्रकारे आपल्याला याच्यावर घालून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता ज्याप्रमाणे मी व्हिडिओ दाखवत आहे त्याप्रमाणेच आपल्याला सगळं काही करायचं आहे. आता अशा प्रकारे पूर्णतः सारण इथे मी घालून घेतलेलं आहे. पूर्णतः सारण चपातीवर घालून झाल्यानंतर आपल्याला या पोळीवर छान असं तेल घालून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली जी ही खालची पोळी आहे ती पोळी छान अशी खरपूस तयार होईल. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला पूर्णतः तेल याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता इथे मी तेल घालून घेतलेलं आहे आणि मंद आचेवर आपल्याला ही पोळी छान अशी एका साईडने पहिले शिजू द्यायची आहे. तुम्ही तुमच्याकडे याच्या आधी अशा प्रकारची बेसन पोळी कधी बनवली का, मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि जर तुम्ही याच्यामधला काही दुसरा प्रकार जर बनवत असाल ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. तर इथे बघू शकता आपली एका साईडने छान अशी पोळी बनवून तयार आहे. तर बघू शकता इकडे आपली पोळी छान अशी शिजलेली आहे. आता आपल्याला बेसनाचा जो भाग आहे तो सुद्धा छान असा शिजू द्यायचा आहे आणि आणखी आपल्याला याच्यावर तेल टाकून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मी पूर्णतः तेल जे आहे ते अशा प्रकारे घालून घेतलेलं आहे. आता तेल घातल्यानंतर आपल्याला पोळी जो बेसनाचा भाग आहे त्या साईडने सुद्धा तेल घालून घ्यायचा आहे आणि छान असा परतवून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला हा तवा जो आहे तवा अशा प्रकारे हलवायचा आहे जेणेकरून जे बेसन आहे त्यालासुद्धा छान असं तेल लागल्या जाईल आणि आपली जी बेसनाची जी पोळी आहे खालचा जो भाग आहे तो सुद्धा छान असा शिजल्या जाईल. तर इथे बघू शकता या प्रकारे आपली जे बेसनाचा भाग आहे तो सुद्धा छान इथे शिजून तयार झालेला आहे. आता आपल्याला बेसनाचा जो भाग आहे त्याच्यावर अशा प्रकारे टोमॅटो सॉस घालून घ्यायचा आहे. मुलांना टोमॅटो सॉस घातलेला कोणताही पराठा असो किंवा कोणतीही पोळी असो खूपच आवडते, म्हणून आपल्याला इथे टोमॅटो केचप लावून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मी टोमॅटो सॉस लावून घेतलेला आहे आणि आता आपल्याला ही पोळी जी आहे त्याला अशा प्रकारे रोल करायची आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला ही पोळी रोल करून घ्यायची आहे. तर मी सराट्याने ही पोळी व्यवस्थित रोल होत नव्हती म्हणून मी गरम गरमच हाताने ही पोळी रोल करून घेतलेली आहे. आता ही जी पोळी आहे ती आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. आता आपल्याला हा रोल जो आहे तो थंडा करून घ्यायचा आहे आणि रोल थंडा केल्यानंतर आता आपल्याला अशा प्रकारे चाकूने याचे काप करून घ्यायचे. तर बघू शकता अशा प्रकारे मधातून आपल्याला हे छान असे कापून घ्यायचे आहे. खूपच चवीला चविष्ट असा हा रोल बनवून तयार होतो. तुमच्याकडे नक्की अशा प्रकारचा बेसन पोळीचा रोल घरी नक्की बनवा. तर इथे बघू शकता अशा प्रकारे मी हा रोल अशा प्रकारे कापून घेतलेला आहे. आता आपल्याला या रोलच्या मधोमध असा टोमॅटो केचप इथे घेऊन ठेवून घ्यायचा आहे आणि सर्व करायचा आहे बेसन पोळीचा असा रोल जो कधी तुम्ही बनवला नसेल, कधी खाल्ला नसेल आणि जर एकदा तुम्ही बनवला तर तुमच्या मुलांना खरंच सांगते खूप खूप आवडेल. कारण की मी जेव्हा माझ्याकडे अशा प्रकारचा बेसन रोल बनवला तेव्हा माझ्या मुलांना खूप असा आवडला, म्हणून मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करत आहे. तर इथे बघू शकता आपला बेसन रोल व आपला टोमॅटो केचप इथे तयार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार. धन्यवाद.